आपलं पूर्ण आयुष्य खर्ची घातलं, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझा मानाचा मुजरा आणि त्रिवार अभिवादन. आज बारामती येथे होत असलेल्या महाएल्गार मेळाव्याला मंचावर प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके, ॲडव्होकेट मंगेशरावजी ससाने, मृणालजी ढोले पाटील आणि आपले सर्वांचे ज्येष्ठ आदरणीय पांडुरंग अण्णा मिरगळ, आमचे दोन चार दिवसापासून हा मोर्चा यशस्वी व्हावा म्हणून अतिशय तळमळीनं धावपळ करणारे आमचे किशोरजी असतील, आमचे सोनू भया लोणकर असतील आणि खरं तर सर्वांचेच नावं घेण्यासारखे सर्वच तळमळीचे आणि धडपडीचे कार्यकर्ते आहेत, परंतु वेळ कमी आहे, त्यामुळं सर्वांचं नाव न घेता सर्वच आमचे अनिलजी लडकत आहेत आणि या बारामती पंचक्रोशीतून आलेले सर्व सकल ओबीसी समाज बांधव, माता, बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, गेल्या दोन वर्षापासून या राज्यामध्ये अतिशय विकृत असणाऱ्या आणि बिंडोक असणाऱ्या पाचवी नापास, अक्षरशः उष्टी दारू पिणाऱ्या जरांगेला समोर करून ओबीसीचं अस्तित्व आणि ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट खर तर या बारामतीच्या करामती काकांनी सुरू केलेला आहे. त्या पाचवी नापास जरांगेने आंदोलन संपवलं होतं, उपोषण संपवलं होतं, परंतु इथला शेमडा रोहित पवार त्या आंदोलनामध्ये त्या उठून गेलेल्या जरांगेला पुन्हा आणून बसवण्याचं काम केलं आणि त्याच्या जोडीला आमचा अतिशय जातीवादी असणारा घनसावंगीचा माजी आमदार राजेश टोपे. खरं तर आम्ही त्या राजेश टोपेला घराचा रस्ता दाखवलाय. त्याच्या जोडीला तो अचलपूरचा बच्चू कडू नावाचा अतिशय जातीवादी असणारा, ज्याच्या संघटनेत आजपर्यंत ओबीसी समाज खांद्याला खांदा लावून काम करत होता, त्या बच्चू कडूला सुद्धा घराचा रस्ता दाखवण्याचं काम ओबीसी बांधवांनी केलंय. राहिलाय कोण? शमडा रोहित पवार. कोणामुळे राहिला? त्याचा काका या राज्याचा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी वारंवार सांगितलंय, मी जर लक्ष दिलं नसतं तर तुला घरी जावं लागलं असतं. म्हणजे हे कुठल्याही पक्षात असले, कुठेही असले तर ओबीसीच्या विरोधात षडयंत्र करण्याचं काम काका असो का पुतण्या असो का नातू असो.
या रोहित पवारांना निवडून आणण्यासाठी अजितदादांनी तिथं यंत्रणा राबवण्याचं काम केलं, हे स्वतः त्यांनी मान्य केलं. आणि आपला पराभव कोणाचा केला? आपले धनगर समाजाचे, आपले ओबीसीचे नेते आदरणीय प्राध्यापक राम शिंदे यांचा पराभव केला. खरं तर माझी रामभाऊला सुद्धा कळकळीची विनंती आहे, तुम्ही झोपी गेले आणि आमच्या लक्ष्मणरावाची सभा घेतली असती, माझ्यासारख्या गरीब नवनाथ वाघमारेची घेतली असती, आमच्या मंगेशरावची जरी सभा घेतली असती, आमच्या पांडुरंगांनाची सभा घेतली असती ना, तर तुम्ही पंचवीस हजाराच्या लीडनं निवडून आले असते. परंतु तुम्हाला सुद्धा, आपल्या ओबीसी नेत्यांना सुद्धा, काही नेत्यांना गर्व चढलेला आहे, मी माझ्या पद्धतीने निवडून येतो. अरे भुजबळ साहेबांसारखं लढायचं शिकलं पाहिजे सगळ्यांनी, आपण सुद्धा एकत्र आलं पाहिजे. आज ओबीसीचं पूर्ण राजकीय छप्पन हजार जाग्यावरलं पूर्ण अस्तित्व उद्ध्वस्त करण्याचं काम त्या लोकांनी केलंय. ओबीसींना कुठेही काही ठेवलं नाही, ओबीसीचा ग्रामपंचायत सदस्य होणार नाही. ते सर्व काका पुतणे आणि जातीवादी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असल, त्या सर्वच नेत्यांनी ते षडयंत्र केलं. आणि खरं तर एकनाथ शिंदेचे आमदार, शरद पवारांचे आमदार, अजित पवारांचे आमदार त्या जरांगेला, अरे त्या जरांगेला माझ्या मतदारसंघातलं ते देणं, त्याला कुठलीच कवडीची अक्कल नाही आणि त्याला जाऊन दादा दादा दादा. अरे ओबीसी तुम्हाला गेल्या पिढ्याने पिढ्या निवडून देत आलाय, तुम्ही ओबीसीचे उपकार विसरून ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करताय. ओबीसींना कुठंतरी माळ्याचा एखादा जिल्हा परिषद सदस्य होतोय, धनगराचा एखादा होतोय, वंजाऱ्याचा एखादा होतोय, बंजाराचा एखादा होतोय, माझ्या सुताराचा ग्रामपंचायत सदस्य होतोय, माझ्या सोनाराचा सरपंच होतोय, माझ्या नाव्याचा सरपंच होतोय. हे यांच्या पोटात दुखायला लागलं. आणि या छप्पन हजार जागा कशा संपवायच्या? तुम्ही आता बघितलं असेल या दोन सप्टेंबरच्या जी आर, खर तर ज्या मुख्यमंत्र्याला आजपर्यंत आपण म्हणलो छोट्या हाके सर, आम्ही नेहमी वारंवार सांगायचो, छोट्या जातीतला मुख्यमंत्री म्हणून त्याला टार्गेट केला जातो, छोट्या जातीतला मुख्यमंत्री म्हणून टार्गेट केला जातो. परंतु त्या छोट्या जातीतल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा छोट्या जातीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. मग आपलं कोण परतो कोण हे आपण आता शोधलं पाहिजे. खरं तर आपल्या ओबीसीच्या नेत्यांना जाब विचाराची वेळ आली. जे बोलत नाहीत यांच्या घरापुढे आपण ठिय्या आंदोलन केलं पाहिजे, त्यांना काळे झेंडे दाखवले पाहिजे. अरे मला लाज वाटती, माळी समाजाचा मंत्री जयकुमार गोरे त्या त्या पाचवी नापासाच्या तिथं उपोषणाला जाऊन भेटलं. अरे त्याची पॅन्ट चड्डी पिवळी झाली, तिथं वास येऊ लागला. तिथं एक लेडीज नेता गेली, ती अशी नाकाला तोंड नाक झाकू लागली, कारण की तिथं वास येत असेल ना, ती चड्डी कशामुळे पिवळी झाली ते त्यांनाच विचारलं पाहिजे आपण खरं तर. आणि हा माणूस नौटंकी उपोषण, गेल्या अनेक वेळा आम्ही सांगितलं की याच्या तपासण्या सरकारी डॉक्टरांकडून झाल्या पाहिजे, याच्या उपोषणापाशी सीसीटीव्ही कॅमेरे लागले पाहिजे. परंतु राज्य सरकार, प्रशासन अतिशय दबलेलं, झुकलेलं, प्रस्थापितांपुढं लोटांगण घेण्याचं काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मला आता या कोणतरी भाषणापूर्वी सांगितलं की इथले ऍडिशनल एस पी आपल्याच पोरांना म्हणजे तिकडं धनगर समाजाला शिव्या देण्याचं काम होतंय. ते पाचवी नापास धनगर समाजाला लाकूड घालण्याची भाषा बोलतोय. अरे आम्ही माळी, धनगर, वंजारी, बंजारा आणि अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार एक झालोत ना माकडा, तर तुझ्या बुडावर किती फटके बसतील हे सुद्धा तुला मोजता येणार नाही. त्यामुळे मला सांगायचंय बांधवांनो, आपल्यात काही मतभेद असतील, आपल्यात काही थोडंफार झालं की आमचे प्रसार माध्यम सुद्धा ओबीसी मध्ये उभी फूट दाखवण्याचं काम करतात. अरे आमच्यात फूट काहीच नाही, आम्ही एकामेकाचे गचुऱ्या धरू, एकामेकाचे मुस्कार फोडू, परंतु आता विरोधात असणाऱ्या लोकांसाठी, प्रस्थापिताच्या विरोधात लढण्यासाठी आम्ही खांद्याला खांदा लावून लाकडं हातात घेऊन यांचे बुड लाल करण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. बांधवांनो, आता ही लढाई सोपी नाही. आज दोन सप्टेंबरचा जी आर काढलाय. त्या जी आर काढण्यापूर्वी एकनाथ शिंदेने जो जी आर काढला होता त्यामध्येच अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुणबी नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलंय. अक्षरशः हाताने खाडाखोड केलेले प्रमाणपत्र आहेत, देताच येत नाहीत, कोर्टात सुद्धा टिकत नाहीत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कालच सांगितलं त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये की देणाराला सुद्धा कारवाई कारावास होऊ शकतो आणि घेणाराला सुद्धा कारावास होऊ शकतो, पण याच्या चौकशा लावल्या पाहिजे. आता आमचे सहकारी मंगेशरावला माझी विनंती आहे, तुम्ही वकील आहात, तुम्ही आता वकील असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा डाटा गोळा करून ह्या लोकांना आता कसा कारावास करता येईल, ह्या लोकांवर कशा कारवाया करता येतील, ओबीसी कसं घुसल्याचं याला सजा होईल, याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. यांचं मला कौतुक वाटतं, हसू येतं. आरक्षण ओबीसीतून पाहिजे, आरक्षण संविधान निर्मात्याच्या लिहिलेल्या संविधानामार्फत पाहिजे, परंतु आदरणीय बाळासाहेब भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो मंचावर त्या पाचवी नापासाला चालत नाही. आरक्षण ओबीसीतून पाहिजे, परंतु त्याला पाटील म्हणलं पाहिजे. हे ढेकळाचे पाटील आहेत का? अरे यांना जर एससी मधलं जरी आरक्षण दिलं माझ्या एससी बांधवांनी ना, तर सगळ्यात पुढे जाऊन म्हणते ना आम्हाला द्या, आम्हाला द्या. म्हणजे का साखर कारखाने यांचे, सूतगिरण्या यांच्या, बँका यांच्या, दूध डेऱ्या यांच्या, शिक्षण संस्था यांच्या, आमदार यांचे, खासदार यांचे, पक्ष यांचेच, मंत्री यांचेच. आजपर्यंत एकोणतीस ते तीस मुख्यमंत्र्यापैकी बावीस, तेवीस, चोवीस मुख्यमंत्री सुद्धा मराठा समाजाचे झाले. पण यांना लाजा कशा वाटत नाहीत ओबीसीतून आरक्षण मागायला? आणि यांना आरक्षण दिलेलं असताना सुद्धा आरक्षण मागताय. बांधवांनो, याला ईडब्ल्यू एस मध्ये म्हणजे अतिशय गरीब लोकांना जे आरक्षण दिलं जातं त्याच्यामध्ये दहा टक्के आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये साडेआठ टक्के हा मराठा समाज आरक्षण घेतोय. आणि आता एस ईबीसी याच्यामध्ये सुद्धा दहा टक्के आरक्षण दिलंय. हे चाललंय काय? तुम्ही ईडब्ल्यू चं आरक्षण लाटताय, एसईबीसीचं बी आरक्षण घेताय आणि आता ओबीसी मध्ये सुद्धा घुसखोरी आहे. मंगेशराव याची सुद्धा आता चौकशी लावण्याची गरज आहे. तीन तीन आरक्षण लाटण्याचं काम त्या प्रस्थापित धनदांडग्यातून केलंय. जिथं जे सोपं जाईल, जिथं ज्याचा फायदा होईल ते आरक्षण घेण्याचं काम सुरू आहे. खरं तर या राज्य सरकारला आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आजपर्यंत तुम्हाला शिवीगाळ कोणी केली नसेल तर त्या प्रस्थापित मराठ्यांच्या पाचवी नापास नेत्यानं शिवीगाळ केली, तुमच्या आईवर शिवीगाळ केली, तुमच्या पत्नीवर केली, मुलीवर केली आणि तरी सुद्धा तुम्ही त्याला घाबरता, कारण झुंडशाही निर्माण केली. या राज्यामध्ये सोळा टक्के असणारा मराठा समाज आणि सोळा टक्के.